मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक 24 सप्टेंबरला होणार. 27 तारखेला मतमोजणी केली जाणार. युवा सेनेला कोर्टात मोठं यश. जरांगे हाके यांच्या आंदोलनामुळे मराठा ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये वाद. मराठा संघटनांकडून परभणी आणि जालना बंदची हाक. पार्टी आणि चिन्हाचा निकाल लागत नाही तोपर्यंत घड्याळ हे चिन्ह गोठवा. शरद पवार गटाची सुप्रीम कोर्टात मागणी. अजित पवार गटाला नवं चिन्ह देण्याची विनंती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा. मुख्य निवडणूक आयुक्त 26, 27 आणि 28 सप्टेंबरला महाराष्ट्र दौऱ्यावर. वरळीमध्ये आदित्य ठाकरे विरोधात संदीप देशपांडे यांच्या उमेदवारीचे राज ठाकरेंकडून संकेत. विजन वरळी या कार्यक्रमात राज ठाकरेंकडून देशपांडेंचं भरभरून कौतुक. मान्सून परतीच्या मार्गावर आयएमडीकडून राज्यभर पावसाचा येलो अलर्ट, तर आठवडाभरात पावसाचीही शक्यता. लालबागच्या राजाला 8 कोटी रुपयांचं दान. गणेशोत्सवाच्या काळात 5.75 कोटी कमावले. लिलावात 2.25 कोटी रुपये जमा. बंगळुरूमध्ये महिलेचा तुकडे तुकडे केलेला मृतदेह फ्रीजमध्ये सापडला. 4 ते 5 दिवसांपूर्वी हत्या केल्याचा संशय. वन अर्थ वन हेल्थचा पंतप्रधान मोदींचा अमेरिकेत नारा. कॅन्सर मूनशॉटच्या कार्यक्रमात क्वॉड नेत्यांचीही भेट. बांगलादेश हिल्सा माशांची भारताला निर्यात करणार. 3000 टन मासे दुर्गा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिळणार. तर हिल्सा डिप्लोमसी पुन्हा एकदा चर्चेत.